पाणी आलंय, पाणी भरलंय.
हां, पाणी झालं. तुमचं कुठं होतं हो, ताई जागा?
काय? हेच आहे हो.
हेच होतं का? पूर्ण पाण्यानं भरलं ना? आता कसं झोपणार?
आता काय करू, आता कुठं झोपायचं? ते कशी यायला हे केली बरं व्यवस्था?
पूर्ण नदी म्हणजे जलाशय झालेला आहे इथं, पूर्ण जलाशय, संपूर्ण जलाशय झालेला आहे.
हा. किती बरं आता बायकाला किती त्रास झाला आहे.
तिकडे पहा, तिकडे पाणीच पाणी.
पूर्ण पाणी गेलं अंगाखालून, दोन दोन बॅगा घेऊन.
हां, थोडंसं इथं व्यवस्थापकाने इथं थोडंसं पाणी केलं असतं खड्डा, आणि दुपारी पाणी पडलेलं होतं पाऊस, तेव्हा जर हे नाली काढून दिलं असलं मोठं तर आज ह्या महिलांना इथं त्रास झालं नसतं.
हा, काही व्यवस्था केली असती तर बायकाला आता.
अ, खूप खूप वयस्कर पण आहेत, ह्या काकू पण आहेत. काकू, कुठून आलात तुम्ही?
हा, आम्ही सहस्रकुंडून आलो.
सहस्रकुंडवरून.
हो.
कुठे आहे जागा?
हा, जागा तुमची कुठं म्हणे हेच होती तुमची जागा.
आता पुढे तिकडे.